आणि साईड पंचाच्या भूमिकेत अहिल्यानगरचे आंतरराष्ट्रीय कुस्तीपंचा विनंती आहे त्यांनी डोकं भिडलं हप्ते डावाची पकड त्याला डोकं भिडलं हप्ते डावाची पकड महेंद्राची आडवा पाय टाकतोय सुंदर बचा विशालचा आणि दरम्यान कुस्ती आखाड्याच्या बाहेर स्टेप च्या नियमानुसार महेंद्राला एक गोल काही होऊ शकत आहेत सुरुवातीपासूनच आक्रमकता धारण केली आहे गदेचे प्रबळ दावेदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे असे महेंद्र गायकवाड विरुद्ध विशाल बनकार एक प्रेक्षणीय लढत मार्गदर्शकांकडून सूचना दिल्या जात आहेत रॅम्पवर उभे असलेला था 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 प्रयत्न थांबा थांबा मिसल वर ध्यान ठेवा सरपंचाच्या सूचनेकडे आपलं लक्ष हवं आहे हिरल्या नगर विरुद्ध कोल्हापूर ऋषिकेश विरुद्ध ऋषिकेशाची ब्रांक पथकाची लढत सुरू आहे सरपंच दोन्ही कुस्तीगीरांना सूचना देत आहेत मार्गदर्शकांनी पैलवानाला सांगायचं सरपंचांना सूचना करू नका पुन्हा एकदा महेंद्र आक्रमक झालाय आणि सरपंचा इशारा डावाच्या पकडीतून मागे होत आहेत समज दिली जाते विशाल बंकरला कुस्ती करा ज्याला वर्बल वॉर्निंग म्हणतात तोंडी समाज सरपंच म्हणून काम आहेत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच रोहिदाजी आमले तर आखडा प्रमुख आहेत आंतरराष्ट्रीय पंच नितीश काबिले जुरिया बापील म्हणून काम पाहतात प्राध्यापक दिनेशजी गुंडसर मार्गदर्शक सूचना करतायत आणि सरपंचा इशारा लाल पट्टी धारण केलेल्या कुस्तीगाराला के तोंडी सूचना वर्बल वॉर्निंग पलंग कुस्ती करा एक शून्य महेंद्र गायकवाड एक गुण विशालने अध्याप गुणांचं खातं उघडलेलं नाहीये आणि दरम्यान पहिल्या फेरीची समाप्ती मध्यंतरानंतर चालू कुस्तीचा स्कोर लाल एक बाकी सय्यद बीड रीर कसुम पहिला पुकार विकास खरे सोलापूर यात मध्ये महाराष्ट्र केसरी माती भागामध्ये गौरव भगत सातारा रीर मध्ये तयार परभणीपट्टीमध्ये आपण तयार ठाणेश्वर वैभव पाटील सुहास गोडगे गोंदिया मुलापट्टीमध्ये तयार दुसऱ्या फेरीला प्रारंभ आक्रमक होतोय महेंद्र हप्ते डावाची पकड आणि डावाच्या पकडीतनं पुन्हा एकदा विशाल बनकर आकड्याच्या बाहेर व्हेरी गुड सरपंचाचा इशारा स्टेप आउट एक नियम आणि धावाच्या पकडीतनं बाहेर गेल्याबद्दल ताकीद कार अचूक निर्णय आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेले तीनही पंच या कुस्तीसाठी काम पाहत आहेत महेंद्रची तीन शून्याची भक्कम आघाडी अतिशय प्रेक्षणीय कुस्ती अरे बापरे पवनजी पडलेला विशाल बनकर संधी शोधतोय पटाला लागण्याचा प्रयत्न परंतु आपल्या भक्काम देहस्तीनं त्याचा हल्ला धुडकावून लावलाय महेंद्रानं पहिल्या मयूर तांबे सुंदर काही नाही मयूर काही नाही काही नाही काय नाही अहिल्या नगरवासियांना महाराष्ट्र एक तुल्यबल लढत चालू आहे उप महाराष्ट्र केसरीचा दावेदार ऍक्टिव्हिटी पिरियड या तीस सेकंदात जर महेंद्रा गुण घेतला नाही तर प्रतिस्पर्धी कुस्तीगीर विशाल बनकरच्या खात्यामध्ये एक गुण जमा होईल दोघांची चांगल्या प्रकारे झाली आहे आता ज्याच्या भात्यामध्ये दरम्यान ऍक्टिव्हिटी पिरियड संपलाय विसाला एक गुण गुण फरक तीन एक अखेरच एक मिनिट बोला बली की झो दुमदुम अहिल्यानगरची दुम ही कुस्ती पंढरी दुमदुमली आहे <laughs> दुहारी पटाची पकड करण्याचा प्रयत्न महेंद्राने एकरी पट उचललाय आणि दरम्यान कुस्ती आघाड्याच्या बाहेर स्टेप आउटच्या नियमानुसार पुण्या महेंद्रला एक गुण आणि गुण फलक चार एक वापरचे सरपंचाच्या सूचनेचा पालन करत चला पहिलवान <laughs> आक्रमणावर आक्रमण करून दोघांची भरपूर दमछाक झालेली आहे चार एकच्या च्या गुन्हा महिंद्रा आघाडीवर आहे पिछाडी भरून काढण्यासाठी विशाल बनकर प्रयत्नशील होतोय परंतु आपल्या भक्कम ताकदीनं नाही ना हल्ला परतवण्यात महेंद्रा पुन्हा एकदा यशस्वी आणि कुस्तीचे फक्त काही सेकंद आणि निर्णय महेंद्राच्या दे। शांतता शांतदा बेताल वेताल बेताल हो निर्णय होत्या विजय डिक्लेअर केल्यानंतर समर्थकांनी विजयाचा जल्लोष करा तो अधिकार आहे तुमचा परंतु निकालानंतर अरे संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड जहेंद्र गायकवाड सर्व पत्रकार बंधूंच्या माहितीसाठी महेंद्र गायकवाड चार एक गुणांच्या फरकानं आपल्या माती विभागाच्या अंतिम फेरीत पोहोचलेला आहे